त्यांनाही सांगून टाकतो, तुम्ही काही कोणाचे नोकर नाही आहात, तुम्ही सरकारचे नोकर आहात. एखाद्या आमदारा खासदाराचे नोकर असेल तर तुमची सुद्धा वर्दी घरी जाऊ शकते, हेही पोलिसांनी जरा लक्षात ठेवलं पाहिजे. तर आज तुमची वेळ आहे, उद्या आमची सुद्धा वेळ येणार आहे, एवढं लक्षात ठेवा, तुम्हाला सांगून टाकतो. आणि मग तुम्ही तर फक्त बॅनर फाडले, आम्हाला काय काय फाडता येतं तेही दाखवून देऊ आम्ही, हेही तुम्हाला सांगून टाकतो. इथं पोलीस आहे त्यांनाही सांगून टाकतो, तुम्ही काही कोणाचे नोकर नाही आहात, तुम्ही सरकारचे नोकर आहात. एखाद्या आमदारा खासदाराचे नोकर असेल तर तुमची सुद्धा वर्दी घरी जाऊ शकते, हेही पोलिसांनी जरा लक्षात ठेवलं पाहिजे. आणि हे सरकार आहे, सरकार कोणाच्या बापाचं नसतं, सरकार जनतेचं असतं. आणि त्यामुळे पोलीस जर कोणाची जर चमचेगिरी करत असेल, कोणाच्या याला लोणी लावत बसत असेल, तर मला वाटतं पोलिसांना सुद्धा जनता नीट केल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा, तुम्हाला सांगून टाकतो. आपण आज बॅनर फाडलं काही हरकत नाही, जनता हे तुमचे तुकडे तुकडे केल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला सांगतो. कारण मागच्या काळात तुम्ही कशा पद्धतीनं वागता, कशा पद्धतीनं बोलता, या मतदारसंघाच्या विकासाशी आपल्याला किती पद्धतीनं घेणं देणं आहे, या राज्याच्या जनतेच्या.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.